आमदार सरोज आहिरेंच्या प्रयत्नांना मिळाला आकार. भगूरमध्ये होणार स्वातंत्र्यवीर सावरकरांचे अद्ययावत स्मारक साकार. गेल्या अनेक वर्षांपासून स्वातंत्र्यवीर सावरकरांचे स्मारक होण्याची सावरकर प्रेमींची इच्छापूर्ती लवकरच होणार आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या शिखर समिती बैठकीत थीम पार्कसाठी चाळीस कोटींचा प्रस्ताव मंजूर झाला आहे. यापैकी पहिल्या टप्प्यातील पंधरा कोटी रुपये निधी तरतुदीस तत्काळ मान्यता देण्यात आली आहे. पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांच्या सोबतची बैठक ते अधिवेशनातील मागणी
माझी माननीय मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री महोदयांना, सर्व मंत्री महोदयांना नम्र विनंती आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जन्मभूमीचा हा भगूर गाव जे आहे त्याच्यासाठी स्मारक एक छान उभारण्यासाठी या अधिवेशनामध्ये पुरवणी मागण्यांमध्ये कमीत कमी शंभर कोटी रुपयांची तरतूद ही मान्य करावी, जाहीर करावी, जेणेकरून स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा जो, जो काही जाज्वल्य इतिहास आहे तर एक आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक हे भगूर गावामध्ये जर झालं तर त्याचबरोबर म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा इतिहासही हा जगासमोर येईल आणि जर तिथे टुरिझम वाढलं तर तिथे पर्यटन वाढलं तर मोठ्या प्रमाणात भगूर गावातल्या माझ्या तरुण बांधवांसाठी, युवतींसाठी रोजगाराची निर्मिती होईल.
अशा विविध पातळ्यांवर पाठपुरावा केल्यानंतर सर्वांसाठी प्रेरणा असलेले, लोकांच्या स्वप्नातले व आमदार सरोज आहिरेंच्या प्रयत्नातले स्वातंत्र्यवीर सावरकरांचे स्मारक कसे असणार आहे, चला बघूया.
स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या प्रखर राष्ट्रभक्तीची कथा म्हणजेच भगूर येथील स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक. लहानपणापासून ते अंतापर्यंत अत्यंत विपरीत परिस्थितीशी सतत लढावं लागूनही राष्ट्रप्रेम तिळभरही कमी न झालेला हा क्रांती अग्रणी. त्यांचं स्मारक हे त्यांच्या अथांग व्यक्तिमत्वाला साजेसं असंच असावं या कल्पनेतून स्मारकाचा आराखडा तयार झालेला आहे. सावरकरांच्या आयुष्यातले महत्त्वाचे कालखंड हे नाशिक, पुणे, लंडन, अंदमान, रत्नागिरी आणि मुंबई इथे व्यतीत झाले. या प्रत्येक ठिकाणी घडलेल्या घटना येणाऱ्या प्रेक्षकांना सावरकरांच्या विलक्षण आयुष्याची जणू अनुभूतीच देतील. मुख्य इमारत ही सुमारे वीस हजार चौरस फुटांची असून दोन मजल्यांमध्ये बांधली जाणार आहे.
नाशिकचा जुना वाडा, पुण्याचे फर्ग्युसन कॉलेज आणि त्या काळातल्या इतर इमारती आणि लंडनमधले इंडिया हाऊस यांच्या इमारतींचा आभास निर्माण होईल अशा रीतीनं या इमारतीची रचना केली जाईल. सुरुवातीला एका अरुंद जिन्यानं आपण सावरकरांच्या घरात पोहोचू. तिथे चापेकरांनी केलेला रँडचा वध, बालविनायकानं केलेली प्रतिज्ञा या गोष्टी बघून आपण शंभर वर्षांपूर्वीच्या पुण्यात पोहोचू. तिथे विदेशी कपड्यांची होळी, फर्ग्युसन कॉलेजमधले दिवस आणि टिळकांशी भेट या घटना बघून प्रेक्षक सावरकरांच्या बरोबर लंडन इथे इंडिया हाऊसमध्ये पोचतील. मुख्य इमारतीच्या आत आपण इंडिया हाऊसची हुबेहूब प्रतिकृती उभारत आहोत. इथे लंडनमधील कार्य, बॉम्ब बनवणं, मदनलाल धिंगरा यांचे प्रसंग सादर केले जातील. इथून मोरिया बोटीवर प्रस्थान आणि त्यांची जगप्रसिद्ध उडी हे प्रसंग मार्सेलिस बंदराची प्रतिकृती सादर करून हुबेहूब दाखवले जातील. तिथून पन्नास वर्षे शिक्षा देणारा खटला आणि अंदमान पर्वात प्रेक्षक प्रवेश करतील. काळ्या पाण्याच्या शिक्षेत सावरकरांनी भोगलेल्या यातना आणि शिक्षा यांचा काही प्रमाणात प्रत्यक्ष अनुभव उपस्थितांना घेता येईल. यानंतर त्यांचे रत्नागिरी येथील वास्तव्य आणि सामाजिक कार्य, भाषा सुधारणा यांची ओळख प्रेक्षकांना करून दिली जाईल. शेवटी स्वातंत्र्यवीरांच्या महानिर्वाणानंतर त्यांचे अजरामर भाषण आजच्या पिढीला भावेल अशा पद्धतीनं त्यांच्या शब्दात ऐकता येईल. आणि सर्वात शेवटी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबरोबर सेल्फी काढण्याची संधी प्रेक्षकांना, पर्यटकांना मिळेल. इमारतीच्या बाहेरच्या बाजूला असलेल्या सुंदर कारंजांमधून त्यांच्या गीतांवर आधारित म्युझिकल फाउंटन्स सादर केले जातील.
गालावरच्या कुसुमी किंवा कुसुमांच्या गाली,
इथेच एक अद्ययावत उपाहारगृह आणि पुस्तकांचं दुकान असेल.
कुसुमांच्या गाली.
पर्यटकांसाठी एकाच ठिकाणी होणारं हे सावरकर दर्शन ही फार मोठी पर्वणी ठरणार आहे. इतक्या मोठ्या व्यक्तीसंबंधित असे प्रकल्प एकदाच होत असतात. स्वातंत्र्यवीरांनी केलेल्या भारतमातेच्या सेवेचे एक यथार्थ स्मारक इथे चिरस्थायी असेल आणि त्यांना सर्व भारतीयांकडून मानाचा मुजरा या स्मारकाद्वारे वर्षानुवर्षे नक्कीच दिला जाईल.
वाटचाल विकासाची, देवळालीच्या उज्ज्वल भविष्याची.